हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत एक मस्तपैकी चविष्ट मटकीची भाजी. तर चला सुरू करूयात आपण रेसिपी आजची मटकीची भाजी. तर मी कढई गरम व्हायला टाकली आहे. त्याच्यानंतर तेल टाकून जिरे, मोहऱ्या, कांदा टाकलेला आहे. एकदम ते आपण सगळं मिक्स करून घेऊयात. सगळं मी अगोदरच एकदम कट करून ठेवलेला होता, कांदा, लसण, कोथिंबीर, टमॅटो. तर एकदम आपण असं हलवून घेऊयात सगळं ते फ्राय होईपर्यंत. नंतर मी कढीपत्ता पण टाकत आहे. कढीपत्ता हा खाल्ल्याला चांगला असतो आपल्या शरीरासाठी पण. आता आपण ते सगळं मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात की माझं मिक्स सगळं होत आहे. नंतर आता आपण टमाटर टाकूयात. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा मला की भाजी कशी करतात ते. ही आमची महाराष्ट्रीयन भाजी आहे. मी लाल मिरची पावडर पण टाकत आहे आणि थोडासा काळा मसाला पण टाकणार आहे. आपण चवीनुसार टाकू शकतात. आपल्या घरामध्ये किती प्रमाणामध्ये तिखट जमतं ते पाहू शकतात आपण. माझं जास्त लाल मिरची पावडर हे तिखट नाही आहे, म्हणून मी थोडंफार जरा जास्तच टाकत आहे. आमच्या घरामध्ये सर्वांना तिखटच जास्त आवडतं आणि अगदी मलासुद्धा. हळद पण टाकायची आहे थोडीफार आणि मीठ आपण आपल्या चवीनुसार टाकू शकतात. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊयात. मिक्स झालेलं आहे. तर मी आता याच्यामध्ये आपली मटकी कोड आलेली टाकूयात. तर मी घरीच मटकीला कोड येऊ दिली, मी बांधून ठेवली होती एक दिवस पाण्यामध्ये भिजवून. आपण पण असं घरीच ट्राय करू शकता विकत आणण्यापेक्षा. नंतर आता मी आपल्याला जितकं पाणी लागणार आहे तितकंच टाकणार आहोत. आता आम्ही सध्या दोघं जणच आहोत, त्याच्यामुळं आम्हाला इतके एक ग्लास पाण्याची भाजी बस झाली. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी लगे उकळत पण आहे, म्हणजे तयार पण झालेली आहे. तर आम्ही दोघं जणांनी आता वाढून पण घेतलेली आहे भाजी, पोळी, कांदा सोबत. तर कशी झाली आहे आमची भाजी तर आम्हाला नक्की सांगा. बाय.